नामा म्हणे आता लोपला दिनकर ए नामा ए नामा नामा ये नामा हे ज्ञान राजा बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर समाधी बाप ज्ञानेश्वर समाधी दाव निवृत्तियाने धरले दोन्ही कर देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बैसावया जातो ज्ञानेश्वर बैसावया देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर देव निवृत्तियाने
धरले दोन्ही
हे ज्ञान राजा ज्ञान राजा
देव निवृत्तियाने धरले दोन्ही.
महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली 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 माऊली.
बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी जगाला ज्ञान देत आपलं अवतार कार्य पूर्ण केलं आणि त्या समाधी सोहळ्याच्या प्रसंगामध्ये आ-, आपल्या सर्वांना सहभागी होता आलं. माऊली ज्ञानोबारायांच्या नावाचा जयघोष करून आपण आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी समारोप केलेला आहे. पुन्हा एकदा संपूर्ण ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी श्री क्षेत्र नेवासे यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थाने वैकुंठवासी पूज्य बंशीबाबा तांबे यांची परंपरा आपण सर्व मंडळी या ठिकाणी नेटाने आणि खूप, अ, प्रेमाने चालवता याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि आजचा कार्यक्रम आमच्याकडून या ठिकाणी संपलाय असं जाहीर करतो. निवेदक पुढील, अ, निरूपण करतील.
एक दोनच मिनटं फक्त पसायदानाने सांगता होईल. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केलं. आजचा हा संजीवन समाधी सोहळ्याचा क्षण आणि इथं उपस्थित असलेले सर्वच जण ज्यांनी प्रामुख्याने या ठिकाणी समाधीस्थळ आळंदी माऊलींचं, तिथून येऊन या ठिकाणी माऊलींच्या कर्मभूमी असलेल्या या स्थानी जी सेवा दिली आजची भजन संध्याची, आदरणीय सटाले गुरुजी, सटाले गुरुजींची सुद्धा तसं म्हणलं तर जन्मजन्मीची पुण्याई आज माऊलीच्या दरबारात इथं त्यांनी सेवा दिली. टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण सर्वांनी स्वागत करावं. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आणि समर्पण फाउंडेशन गेली चौदा ते पंधरा वर्ष हा सोहळा सुरू करून झालेले आहेत. दरवर्षी याचं स्वरूप वाढत चाललेलं आहे आणि हा सोहळा करणं आणि याला आपण उपस्थित राहणं हे तसं पाहिलं तर आपण सर्वांचीच पुण्य आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय सटाले गुरुजी यांनी जी सेवा दिली त्याबद्दल संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीने आणि समर्पण फाउंडेशनच्या वतीने आमचे मार्गदर्शक आणि या स्थानाला लाभलेले अत्यंत व्रतस्थ सेवकरी आदरणीय वेदांतचार्य देवीदासजी महाराज म्हस्के यांना मी विनंती करतो की आदरणीय सटाले गुरुजी यांचा आपण सन्मान करावा.
विश्वात्मके देवे येणे वागयत्ने तो तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरुचे आर चेतना चिंतामणीचे गा बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमय जे अलंछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी भजे जो अधि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय होवा. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसा एणे वरी ज्ञानदेव.
सुखिया झाला. येणे बरवरी ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु.
वीरेश्वर भगवान की, गुरुवर्य बंसी
भगवान की जय. श्री महाराज की जय.
सद्गुरु जोग
महाराज की जय.
पार्वती पते.
हर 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 महादेव.